ही बघा आमची बाबू कशी मागे बसलीये, थोडीशी घाबरतीये पण मागे बसली ती आज पहिल्यांदा. हाय बोल सोनू.
हाय.
हाय. <laughs> हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आता आम्ही चाललोय फिरायला, कारण का आजचा दिवस आहे थोडासा खास, होय ना सोनू? हा, तर खूप लेट झालाय आम्हाला, खरं तर लवकर निघायचं होतं पण माझं काही आवरतच नाही, त्याच्यामुळे we are running by three hours late असं ह्यांचं म्हणणं आहे. आणि बघूया कसा होतोय प्रवास आणि पुढचं सगळं दिवस कसा जातोय बघूया.
मम्मी कोकोनट दाखव.
कोकोनट कुठे आहे सोनू?
तो बघ ना.
हा, तिकडे कोकोनटचं ट्री आहे, श्रिया दाखवते. होय ना बाळा, अजून काय बघायचं?
झालं बघ.
झाडं बघूया.
तर चला, श्रिया म्हटल्याप्रमाणे तुम्हाला मी ही झाडं झुडपं दाखवते, कारण का पावसाळा सुरू होताच मस्त हिरवळ अशी पसरते सगळीकडे आणि खूप छान नि निसर्गमय वातावरण बघायला मिळतं. त्यामुळे ना मला पावसाळा हा ऋतू यासाठी खास आवडतो की सग बाहेर बघितलं की सगळीकडे छान अशी हिरवळ हिरवळ बघायला मिळते आणि मन एकदम मोहून जातं. आणि आम्ही प्रवास सुरू केला होता जवळजवळ दहा साडेदहा वाजता आणि त्याच्यानंतर जवळजवळ तीन तास आम्ही बाय कार प्रवास करत होतो नॉनस्टॉप, कारण का आम्ही निघालो होतो दिवेआगर बीचला बीचला जायला. म्हणजे खूप दिवसापासूनची इच्छा होती की हा बीच म्हणजे खूप शुद्ध पाण्याचा वगैरे आहे, तर तो बघायची खूप दिवसापासून इच्छा होती, ती आज पूर्ण झाली.
हा.
सोनू इकडे बघ. येस, आणि आम्ही आता फायनली बीचवर पोहोचलेलो आहोत.
हा. आता आमची चप्पल बघा नवीन.
नवीन नाही सोनू, जुनी आहे ती चप्पल. कोणी घेतली?
हम्म, बाबा.
चल चल टाक चल.
हम्म, चलो.
हे बघा, हे बघ चप्पल.
चप्पल काय दाखवते सोनू?
चप्पल चप्पल.
चप्पल काय दाखवायची बाळा?
मम्मी भांडी.
हम्म.
ये आता आपण बीचला आलो. ये ये
किती आहे बघ जोरात.
हो,
ये
स्लीपर आणायला पाहिजे होते.
तू काय आणलेस?
ये.
शूज घातले ना.
येस, आणि आम्ही आता पोहोचलेलो आहे बीचवर भर उन्हात. एवढं ऊन लागतंय. सोनू काय करणार आहेस?
चप्पल.
असू दे आता, म्हणून तुला बोललेली गाडीत चप्पल काढून ये. आता काय करायचं?
मग चप्पल काढ, चप्पल काढ.
अरे धीरे धीरे खोल दो उसको, हो जाएगा.
हा असा समुद्र किनारा आणि आमची श्रियानी पटकन असं खेळायला सुरुवात केली. सोबत आम्ही खेळायची भांडी सुद्धा घेऊन आलोय आणि मस्त असं चाललंय तिचं खेळणं.
हाँ ठीक है, हाँ.
असं छान असं मस्त समुद्र किनारा.
मैंने क्या किया, टोटल बारह वो सब के सब लगना चाहिए. और सो वो सो, और सो पीस का ऐसा था ब्रैकेट पे लगा.
थोडा वेळ बीचवर खेळून मस्त आम्ही नाश्ता केला आणि चहा एन्जॉय केला. श्रियासुद्धा इथे नाश्ता करत आहे. आणि त्याच्यानंतर थेट परत गेलो बीचवरती, कारण का बीचवर गेल्यावर श्रियासाठी म्हणजे पाण्यात खेळण्यापेक्षा तिला मातीत खेळायला फार आवडतं. त्याच्यामुळे भांडी वगैरे आम्ही सगळे घरूनच घेऊन आलेलो, कारण का बीचवर खूप फेऱ्या होतात, त्याच्यामुळे ती भांडी तर आमच्याकडे आहेतच, अगदी दोन दोन सेट आहेत. म्हटलं हेच घेऊन जाऊया. आणि तुम्ही बघताय समुद्र म्हणजे ओहोटी आहे, भरपूर आतमध्ये पाणी आहे, पण ते पाणी एकदम शुद्ध आहे. हेच पाणी आम्हाला बघायचं होतं म्हणून आम्ही बीचवर आलो होतो.
झालं तुझं खेळून? चल बघितलं तरी दिव्या. इथे श्रिया आणि श्रियाचे पप्पा गेलेत आणि मला सुद्धा मोह आवरेनासा झालाय, त्याच्यामुळे मी पण आले पाण्यामध्ये. हे पहा.
तर बीचवरून आलो आणि तिकडेच एक छान असं मंदिर होतं, सुवर्ण गणेश मंदिर म्हणून. तिथे गेलो बाप्पांच्या दर्शनासाठी. अगदी मन प्रसन्न वाटत होतं. हे पूर्ण रे रेड कलरचं असं बाहेरून हे होतं आणि बाप्पांचं छान असं दर्शन घेतलं आणि निघालो परतीच्या प्रवासाला.
आम्ही दिवेआगरवरून अलिबागकडे जात होतो, त्याच्यामुळे मुरुड मार्गे आम्ही निघालो होतो. आणि बघताय ना तुम्ही साईडला, रोडच्या साईडला सुंदर असा समुद्र आणि त्याच्याचबरोबर सनसेट आम्हाला बघायला मिळाला. फार छान दृश्य होतं हे. सकाळी निघताच मी तुम्हाला गाडीमध्ये सुरुवातीला म्हटलं होतं ना की आजचा दिवस खास आहे. खास आहे कारण ह्यासाठी की आज माझा आहे बड्डे. तर दिवेआगरवरून तिथे स्टे करण्यापेक्षा म्हटलं अलिबाग थोड्या अंतरावर, थोड्या कसलं फार अंतरावर होतं, म्हणजे अगदी तीन तास लागले मला आम्हाला यायला. पण म्हटलं तिथे राहण्यापेक्षा आपल्या फॅमिलीसोबत बड्डे सेलिब्रेट करूया, तेवढंच जरा घरचे पण खुश होतील. म्हणून मी आता माहेरी आलेलो आहे अलिबागला. आणि आई, मावशी आणि अहो आमचे हे छान असं फुलांनी टेबल म्हणजे से म्हणजे सजवत आहेत, तर खूप छान दिसत आहे. आणि माझ्या भावाने एक केक आणला होता आणि अहोंनी एक केक आणला होता बड्डेसाठी. आणि सगळे मस्त रेडी आहेत बड्डे करायला. चला बघूया काय काय बड्डेला करतोय आम्ही ते. बड्डेसाठी सुशांत, दिशांत, मावशी माझी, काकी, जय, माझे आई पप्पा, माझा भाऊ आणि आम्ही तिघं असे सगळे होतो.
अरे आपल्याकडे पण करतो ना आम्ही.
बरोबर सगळे बरोबर खाऊन दे जरा. हा, पुढं काढा, पुढं काढा. हे घे, हे घे, हे घे. हे या. हे घे, हे घे.
फोटो काढा.
भाऊ भाऊ तू भर, भर, भरव केक भरव बाबू, भरव.
खातो मी.
फोटो काढ बाई. मी भरवतो पहिले तू.
अरे ते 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 नाही काढायचं, ते नाही.
हा.
ते फ्रायडे
खायचं आहे ते काय?
माझी आहे.
तुमच्या मामाला आवडतं ते.
छान आहे.
काय ग, छान आहे केक.
मामा.
हम्म. आमच्या गावातला.
हो, छान ना, लय भारी.
बस बस बस, व्हिडिओ.
ना ना आवडलाय तुला.
अरे बाळाला घे व्हिडिओ मध्ये दिशू.
काळा.
हा बरं, पहिले दिशूला घे, पहिले दिशूला घे.
इकडे इकडे इकडे.
त्यांचं काढ पोरांचं आता चल. बाबे, तुला काळा आवडलाय? काळा आवडला तुला?
बाळा ये, भरव ये मला. बाळा, व्हिडिओ काढ.
जा जा.
नाही ए केक नाही व्हायरल होते.
ए बाबे, दादू मामाला बरं तुला खाऊ आणतो ना. होय बेबे.
अशा तऱ्हेने माझा बड्डे अगदी छान मस्त असा सेलिब्रेट झालेला आहे. लग्नानंतरचा हा पहिलाच बड्डे असेल जो की मी माझ्या माहेरी सेलिब्रेट केला. खूप छान वाटलं आई पप्पांना भेटून आणि तिथे सगळी मजा वगैरे करून. Thanks to अहो मला माझ्या माहेरी घेऊन आल्याबद्दल, माझं एवढं सगळं सगळं छान ऐकल्याबद्दल thank you so much. आणि नंतर छान असं स्नॅक्स खाऊन आम्ही बड्डे एंड केला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघत असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जरूर एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा एका व्हिडिओमध्ये, तेपर्यंत बाय.